आपण आपली ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास रन केली आणि त्याचमध्ये आपल्याला महत्त्वाचं आहे की आपण एक आपली जी ऑनलाईन क्लास आहे त्याला आपण ब्रँड कसा बनवू शकतो आणि ते ब्रँड बनवण्यासाठी आणि किंवा आपला मार्केटमध्ये एक इस्टॅब्लिश होण्यासाठी आपल्याला काय काय रिक्वायरमेंट असतं आणि आपण एक प्रॉपर वेमध्ये आपण आपली कोचिंगला ऑनलाईन होऊ द्या किंवा ऑफलाईन होऊ द्या त्याला आपण कसा ब्रँड बनवू शकता. तर हे जे डाऊट्स आहेत क्लिअर करण्यासाठी आलो मी संदीप धीवर, सगळ्यांचे स्वागत करतो स्मार्ट इन्फोविजन पुणेला. तर आज आपण पाहूया की असा काय टिप्स आहे जे आपण यूज करून आपली कोचिंगला एक प्रॉपरली ब्रँड बनवू शकता. तर let's start करूया, काय आहे ते आपण पाहूया. जसं की आपण पाहत आहे की जे एज्युकेटर्स आहे, जसं की आपण खान सरला पाहू शकतो, दिव्यकीर्ती सर आहे किंवा फिजिक्सवाला सर आहे, हे मोठे टीचर्स आहे आणि यांची जे क्लास आहे ते एक ब्रँड झाली आहे ह्या टाईमला. त्या लोकांनी एक लहानपणी स्टार्ट केली होती, बट आज ते मोठे मोठे ब्रँड बनवले आहे आणि ते कसं झालं आहे ते डिपेंड करतात आपली स्ट्रॅटेजीवर आणि जे आपली जे टिप्स आहेत त्याचवर की आपण एक कसा प्रमाणे आपण एक प्रॉपरली आपली ब्रँड बनवू शकता कोचिंगला, ते आपण आज पाहूया. Let's start करूया. ते पहिला ते कसं आहे ते आपण इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल, ते आपल्याला जे ओल्ड व्हर्जन आहे, आता आपण जे शिक शिकवत आहे ते ऑफलाईनमध्ये किंवा ऑनलाईनमध्ये डिजिटल बोर्ड किंवा जे आपले ओल्ड पॅटर्न आहे white board and black board किंवा ग्रीन बोर्ड, त्यास ते रिप्लेस करायला आपल्याला गरजेचं आहे. त्या आप रिप्लेस करून आपल्याला यूज करावं लागेल इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल, जो जे तुम्ही आता पाहत आहात ह्या इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल आहे बेंचमार्कचा आणि जे कॅमेरा तुम्ही स्वतः पाहत आहात ते आहे four K P T Z camera आणि जे माईक तुम्ही पाहत आहात ते आहे सेनायझरचा माईक. आता ही आपली एक प्रॉपरली स्टुडिओ सेटअप इथे प्रिपेअर आहे आणि तुम्ही स्वतः जे डाऊट आहे तुम्ही स्वतः क्लिअर करू शकता. महाराष्ट्रात पुण्यातमध्ये येऊन आपली ब्रांच आहे आणि जे काही डाऊट आहे तुम्ही ते क्लिअर करू शकता इथे येऊन. ते इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनलमध्ये तुम्ही एक प्रॉपर वेमध्ये मुलांना शिकवू शकता. त्याचमध्ये तुमची व्हिडिओज आहे, images, P P T, P D F किंवा आपले जे लॅपटॉप्स आहे या मोबाईल आहे, अदर जे काही इक्विपमेंट्स आहे ते आपण एक प्रॉपरली कनेक्ट करून इंटरनेटवरून ते आपण एक प्रॉपरली मुलांना शिकवू शकता, एक फिजिकली आणि एक प्रॉपरली व्हिज्युअलायझेशनवरून आपण त्यांना शिकवू शकता. त्यानंतर एक स्टुडिओ सेटअप्स, जर आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईन प्लॅन करत आहात त्याच ऑफलाईनमध्ये आपण एक प्रॉपरली आपली जे स्टुडंट असतं त्याचप्रमाणे आपण एक मॅनेज करता, बट ऑन ऑनलाईनसाठी आपल्याला स्टुडिओ सेटअप प्रिपेअर करावं लागतं. ते ऑफलाईन पण करू शकता आपण, ऑनलाईन पण करू शकता किंवा हायब्रिड पण आपण करू शकता. आता स्टुडिओ सेटअपमध्ये जे आपले इक्विपमेंट्स आहे ते तुम्ही पहिला रिक्वायरमेंट आहे डिजिटल बोर्ड, त्यानंतर second four K P T Z camera, then third one mic, server, monitors and lights. हे जे इक्विपमेंट्स तुम्ही यूज करून एक आपली ऑफलाईन कोचिंगला तुम्ही ऑनलाईनमध्ये स्विच करू शकता आणि एक प्रॉपर वेमध्ये एंगेज करू शकता. Because की ऑफलाईनमध्ये एक लिमिट आहे की आपण एवढ्याच मुलांना आपण शिकवू शकता, बट ऑनलाईनमध्ये कोणताही लिमिट नाही. जसं की खान सर किंवा फिजिक्सवाला सर किंवा दिव्यकीर्ती सर असे जे मोठे क्ला कोचिंगवालेच आहे त्या लोकांनी असाच प्रिपेअर केला. त्यासाठी आपल्याला पण एक प्रिपेअर करावं लागतं स्टुडिओ सेटअप. स्टुडिओ सेटअप नसलं तर आपण इंटरॅक्टिव्ह फॅ फ्लॅट पॅनलवर आपण एक प्रॉपरली त्यांना टीच करू शकता. तर नेक्स्ट पाहूया आपण काय रिक्वायर आहे, ॲप्लिकेशन्स. का ॲप्लिकेशन का की आपण ऑफलाईनमध्ये आपण नॉर्मली शिकू शकता, बट ॲप्लिकेशन रिक्वायरमेंट आहे गरजेचं आहे. जसं की नॉर्मली जे एज्युकेशन्स आहे, टीचर्स वगैरे आहे शिकवतात ऑनलाईनमध्ये की खान सरवाला आहे, फिजिक्सवाला आहे आणि जे मोठे मोठे अदर असंच बरंच काही ॲपल कोचिंग ऑनलाईन कोचिंगवालेच आहे, जे लोक ॲप्लिकेशन आपले बनवतात त्याचमध्ये तुम्ही स्टुडंटला एंगेज करू शकता प्रॉपरली वेमध्ये. कसं की त्यांच्या जे आहे ॲप्लिकेशनमध्ये तुमचे रेकॉर्डेड व्हिडिओज टाकू शकतं किंवा लाईव्ह स्ट्रीमिंग व्हिडिओज आहेत ते पण तुम्ही त्याचमध्ये रेकॉर्डिंग टाकू शकता किंवा जे तुमचे कंटेंट आहे ते पण तुम्ही त्याचमध्ये इन इन्सर्ट करू शकता. एक प्रॉपर वेमध्ये तुम्ही मुलांना एंगेज करू शकता आणि त्यांना डिटेल्स प्रोव्हाइड करू शकता. आणि त्याचमध्ये जे काय आहे आपले ॲप्लिकेशनमध्ये किती मुलं इन करतात आहे, किती मुले किती मुलं मुले जे आहे आउट करतात आहे आणि जे त्याचमध्ये आपले वेगळे वेगळे टेस्ट आहे, मॉक टेस्ट आहे, ते आपण मुलांना घेऊन प्रॉपरली देऊन त्यांना एक एंगेज करू शकता आणि एक आपली जी ॲप्लिकेशन आहे प्रॉपर वेमध्ये डेव्हलप करून त्या मुलांना आपण देऊ शकतो. ॲप्लिकेशनमध्ये जे आपले आहेच प्रॉपरली त्याचमध्ये आपण एक प्रॉपर वेमध्ये मुलांना एज्युकेशन प्रोव्हाइड करू शकता. ते किंवा जे ऑनलाईन अटेंड करत आहेत किंवा ऑफलाईन आहेत, कोणी अबसेंट झाला आहे त्या लोकांना पण एक प्रॉपरली वेमध्ये पूर्ण मटेरियल जे आपले कंटेंट आहे किंवा जे आपले रेकॉर्डेड व्हिडिओज आहे ते त्यांना प्रॉपरली वेमध्ये भेटतं आणि जे त्यांची जे एज्युकेशन आहे एक चांगली वे आणि प्रॉपर वेमध्ये त्यांना भेटतं. थर्ड वन जे रिक्वायरमेंट असतं आपली वेबसाईट. वेबसाईट का गरजेचं आहे की एक कोणताही छोटा किंवा मोठा फर्म असू द्या, छोटे से छोटा फर्म जे आहे ते लोक आपली वेबसाईट बनवतात. का? वेबसाईटमध्ये जे आपली पूर्ण इन्फॉर्मेशन आहे त्याचमध्ये असतं. जर कोणी इन्क्वायरी करत असेल, आता मी महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आहे, तर कोणाला पाहिजे की इंटर बेस्ट इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल किंवा best interactive coach coaching centre कुठे आहे महा पुण्यातमध्ये, ते आपण गुगलवर टाकले किंवा आपण सर्च केले ते डायरेक्टली आपल्याकडे लिस्ट येतात. त्या लिस्टमध्ये आपली जे प्रॉपरली कोणताही लिंक असेल त्याचवर आपण क्लिक केलं की त्यांची वेबसाईट वगैरे ओपन होतात. त्या वेबसाईटमध्ये जे काही आपली कोचिंग आहे, इन्स्टिट्यूट आहे, अजून जे काही आहे त्यांची पूर्ण डिटेल असतात की कुठे कुठे त्यांची ब्रांचेस आहे, यांचे जे फाउंडर कोण आहे आणि किती वर्ष जुनी आहे, कसाप्रमाणे ते लोक रीच करतात त्या लोकांना, एज्युकेशन कसा मुलांना प्रोव्हाइड करतात, त्यांची स्ट्रेंथ कशी आहे आणि कसाप्रमाणे ते लोक लोकांना रीच करतात आणि मुलांना एक एज्युकेशन प्रॉपरली प्रोव्हाइड करतात आणि त्यांचे जे स्कोअर कार्ड आहे ते कसं आहे, म्हणजे जे सर्वात डिटेल आहे ते आपल्या वेबसाईटवर आपण पाहू शकता. हे जे इम्पॉर्टंट आहे ॲप्लिकेशन आणि ॲप्लिकेशन आणि वेबसाईट्स, हे दोघं महत्त्वाचं आहे. Because हे जे आहे दोघं ते ऑटोमॅटिकली लोकांच्याकडे रीच होतात. म्हणजे की आपण वेबसाईटमध्ये आपण बरंच काही करू शकता की म्हणजे आपली जे एस ई ओ करू शकतं किंवा आपली जे ॲप्लिकेशन आहे त्या त्याला आपण परफॉर्म करू शकता प्रॉपरली. वेबसाईटमध्ये जे आपण जब जेव्हा सर्च करतात त्याचमध्ये बरंच काही लोकांचे डिटेल्स येतात, बट आपण मोस्टली तीन चार किंवा जे टॉप फाय आहे त्याच लोकांना आपण पाहतात. त्याचमध्ये पण आपण एस ई ओ करून ती आपली वेबसाईटची रँकिंग आपण वाढवू शकतो. अशा प्रकारे आपण एक प्रॉपरली वेमध्ये एक आपली कोचिंगला आपण ती ग्रॅब करू शकता आणि इन्क्रीज करू शकता. ॲप्लिकेशन आणि वेबसाईट जे आहे हे एक मोठा पार्ट आहे इन्स्टिट्यूटसाठी, ऑफलाईन किंवा ऑनलाईन पण आहे त्यासाठी पण, आणि जे काय आहे एवढे मार्केट ऑनलाईनमध्ये आहे त्यासाठी हे दोघं रि रिक्वायरमेंट आहे. Then fourth one आपण पाहूया ऑफलाईन. आता आपण ऑनलाईन कोचिंग क्लास केलं आहे, जसं की भरपूर सरांनी डेव्हलप केले होते, जसं खान सरचा होता पहिला एक स्टार्ट केले त्याने ऑनलाईन केले, त्यानंतर फिजिक्सवाला सर आहे, अजून जे मोठे मोठे क्लासवाले आहे ते लोक रन करतात ऑनलाईन. त्यानंतर ऑनलाईन रन केल्यानंतर ते लोक स्विच करतात, जर लोकांचे फीडबॅक येतात, मुलांचे कमेंट येतात की आपण सर आम्हाला फिजिकली क्लास पाहिजे किंवा जे काय आहे त्या रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे ते लोक online coaching offline coaching start करतात. त्याचमध्ये भरपूर लोक कसं करतात, एक मोठी चुकीच करतात त्याचमध्ये की ते लोक स्टार्ट करतात लगेचच दोन किंवा चार असा प्रमाणे ते लोक आपले ब्रांचेस ओपन करतात. असा नको करा तुम्ही, का की पहिला आपण ऑनलाईनमध्ये जे जेवढी आपली स्ट्रेंथ आहे ते आपण यूज करायचं. त्यानंतर जर आपल्याला वाटलं की हा आपली जे गरजेचं आहे की आपल्याला ऑफलाईन सेटअप पाहिजे किंवा आपली ऑफलाईन क्लास पाहिजे किंवा आपली कोचिंग पाहिजे, त्या टाईम आपण फक्त एक इन्स्टिट्यूट आपण रन करू. त्यानंतर जेवढी आपली स्ट्रेंथ वाढेल किंवा आपल्याला लागेल कळेल की आपली जे स्ट्रेंथ आहे ते वाढतात आणि आपली जे कोचिंग आहे ते ग्रो करतात प्रॉपरली, त्या टाईमला आपण दोन किंवा चार किंवा जेवढी आपली ब्रांच पाहिजे त्याप्रमाणे आपण त्यांना डिस्प्यू डेव्हलप करू शकता, त्याप्रमाणे आपण त्याला डेव्हलप करू शकता प्रॉपरली. आणि ऑफलाईनमध्ये कसं असतं की आपण जेवढा ऑनलाईन क्लासेस आहे आणि ऑनलाईनमध्ये आपण एक प्रॉपरली वेमध्ये लोकांच्या समोर आपल्याला रिप्रेझेंट करू शकतं की जे आपले कोचिंगची काय स्ट्रेंथ आहे, कसाप्रमाणे आपण लोकांना शिकवत आहे आणि आपली जे स्टे कसाप्रमाणे आपण एक एज्युकेशन देत आहे हे लोकांना कळतात.
जे लास्ट वन आहे, मेन महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट, तो आहे आपला सोशल मीडिया. आता सोशल मीडिया का की हे जे जनरेशन आलं आहे आता सोशल मीडियाचा हाच टाईम आहे. ऑनलाईन असू द्या किंवा आपले प्लॅटफॉर्म कोणताही सोशल मीडिया असू द्या तुमचा, एवढे प्लॅटफॉर्म मार्केटमध्ये आहे की आपण एक प्रॉपर वेमध्ये आपली डेव्हलप करू शकता की जसे आपले फेसबुक असू द्या किंवा आपली यूट्यूब असू द्या, इंस्टाग्राम असू द्या किंवा आपले जे काही आहे त्याचमध्ये आपण एक प्रॉपरली आपण ॲडव्हर्टिजमेंट करू शकता सोशल मीडियावरून. त्याचमध्ये आपले जे काही लेक्चर्सचे व्हिडिओज टाकून टाकून आपण टाकू शकता आपण. आपली जे मुलेच आहे ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये जे मुले आहे ते लोक त्याला प्रॉपरली एंगेज करू शकता किंवा एक्सप्लेन करू शकता मुलं लोकांना. Because की हे जे फाय टिप्स आहे ते एकदम महत्त्वाचं आहे आणि हे जे फॉलो करतात जे मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहे, मोठे मोठे एज्युकेशन्सवाले आहे, ते लोक प्रॉपरली यूज करतात. Because की जे आपण हे जे सोशल मीडियाचा फॅक्टर्स आहे त्या सर्वांना माहिती आहे की आज त्याचा एक प्रॉपरली बूम आला आहे की म्हणजे कोणी अस नसेल की ज्याच्याकडे मोबाईल नाही आणि तो सोशल मीडियावर नाही, तो प्रॉपरली पाहू शकतं की आपली जे कोचिंग्स वगैरे आहे ते कसं आपण प्रॉपरली रन करत आहे आणि त्याचमध्ये आपण मुलांना एक प्रॉपरली वेमध्ये एंगेज करू शकतो. तर हे जे फाय टिप्स आहे ते आपल्याला महत्त्वाचं आहे की आपले कोचिंगला आपण कसा ब्रँड बनवू शकतो. फर्स्ट जे होता ते आपले इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल किंवा स्टुडिओ सेटअप आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर आपली एक प्रॉपरली ॲप्लिकेशन पाहिजे. प्रो ॲप्लिकेशनमध्ये आपण बरंच काही असंच करू शकतो, त्याचमध्ये इंटरॅक्टिव्ह करू शकता, मॉक टेस्ट घेऊ शकता त्यांचा, अशाच प्रकारे आपण एक ॲप्लिकेशनमध्ये त्यांना कंटेंट प्रॉपरली वेमध्ये प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर आपली कोचिंगची किंवा आपली जे काही ब्रँड्स आहेत त्याच्या आपण एक वेबसाईट बनवू शक बनवून त्या लोकां लोकांच्याकडे रीच करू शकता ऑनलाईनमध्ये. Then offline ऑफलाईनमध्ये आपण जेवढी आपल्याला पाहिजे की आपली ग्रोथ होतात तर त्याप्रमाणे आपण एक ऑफलाईन आपली ब्रांचेस ओपन करू शकतो. Then social मीडियामध्ये आपण एक प्रॉपर वेमध्ये लोकांच्याकडे आपण रीच करू शकतो. मोस्ट ऑफ the because की आपण माउथ पब्लिक करू पब्लिकेशन करू शकतो किंवा सोशल मीडियामध्ये आपण एक प्रॉपरली वेनं लोकांचे भरपूर लोकांच्याकडे आपण रीच करू शकतो. तर हे जे फाय टिप्स होती हे महत्त्वाची आहे. त्याचमध्ये आपली जे काही डाऊट्स आहे ते आता क्लिअर झाले असेल की आपण काय यूज करून कसाप्रमाणे आपण आपली जे कोचिंग आहे त्याला आपण ब्रँड कशा बनवू शकतो. तर हे जे टिप्स आहे महत्त्वाचं आहे, महत्त्वपूर्ण असेल तुमच्यासाठी, ते एकदा अप्लाय करा आणि असंच व्हिडिओ पाहताना चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.